नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार Sachin Dravekar. मित्रांनो, कालच आपण एक विषयावर चर्चा केली, कचऱ्यावर बोलू काही, म्हणजे जिथे कुठे नागपूरमध्ये कचरा आहे त्या संदर्भात आपण काल चर्चा केली. त्याच्यामध्ये मी एक मुद्दा मांडला होता की दक्षिण पश्चिम नागपूर मतदारसंघामध्ये एक old एअरपोर्ट रोड जो आहे, जो सहकारनगरच्या त्या क्रेमेटोरियमच्या गेटपासून सुरू होतो तर आपल्या नागपूर इंटरनॅशनल एअरपोर्टपर्यंत जातो. त्याला आधी सोनेगाव एअरपोर्ट रोड म्हणायचे, आता त्याला old एअरपोर्ट रोड म्हणतात. आणि आम्ही जे मॉर्निंग वॉकर्स आहेत त्या रोडनी जाणारे, जे बरेचसे लोक मॉर्निंग वॉकसाठी तिथे येतात, त्याला आम्ही आता आमराई रोड म्हणतो. कदाचित तिथे आधी खूप मोठी आमराई होती, म्हणजे हे भोसलेकालीन ती एरिया आहे. राजे भोसलेंच्या जमान्यामध्ये तिथे फार मोठी आमराई होती असं सांगतात. आता आमराई नाही आहे, काही 2-3 आंब्याचे झाडं आहेत, पण एक अतिशय मोठं वडाचं झाड पण आहे, जे ते पुरातन काळाची साक्ष आहे. एक सुंदर असं श्रीकृष्णाचं मंदिर आहे, एक आता नवीनच आलेलं आहे, पण ते एक सुंदर असं हनुमान मंदिर आहे, ज्याला आता जंगलवाले हनुमान म्हणून ओळखलं जातं. असा सुंदर आणि स्वच्छ परिसर आहे. म्हणजे तिथे सकाळची जी हवा आहे ती अतिशय शुद्ध आणि मग काय म्हणता येईल त्याला, तुमच्या शरीराला पोषक अशी जी ऑक्सिजन असतं ते तुम्हाला सकाळी तिथं मॉर्निंग वॉकला गेल्यावर मिळतं. पण मित्रांनो, मी कालही हे एक गोष्ट नमूद केली की आता बरेच दिवसानंतर हा जो आमराईचा परिसर आहे, हा जो old एअरपोर्ट रोड आहे, हो हे कचराघर झाला आहे पूर्ण. आपण काल चर्चाच करत होतो, चर्चा काल केली आणि आज सकाळीच माझे मित्र पंकज कल्लूरवार यांनी मला एक सकाळी मॉर्निंग वॉकला ते गेले, आज मी काही कारणास्तव जाऊ शकलो नाही, पण ते गेले, तर त्यांनी मला सकाळी सकाळी एक फोटो पाठवला. हे बघा, हा फोटो आहे, हा एअरपोर्टच्या old एअरपोर्ट रोडचा फोटो आहे. मित्रांनो, हा कचरा बघा, म्हणजे काल आपण चर्चा केली आणि हा कचरा बघा. तुम्हाला मी अजून एक फोटो दाखवतो याच्यातला. हे बघा, ह्या old एअरपोर्ट रोडवर डुकरं फिरून राहिले, कचरा घर झालेला आहे पूर्ण. म्हणजे काय होत आहे याचा कोणालाच काही थांगपत्ता नाही.
मी या कचऱ्याची तर ऑफिशियल कंप्लेंट केलेली आहे. मी माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या OSD यांना पण ते एक पत्र दिलेलं आहे की बाबा हे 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 ओल्ड आमराई रोड जो आहे, हा आमराई रोड जो आहे, हे कचरा घर तर बनतंच आहे. तुम्ही दुपारी जाऊन बघा, तिथे यंग कपल गाड्या लावून उभे राहतात. ते आता तर एक म्हणजे रस्त्याच्या दुतर्फा जर आपण गेलो, दुतर्फा बघितलं तर बियरच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या, प्लास्टिकचे ग्लास, वेफर्सचे रॅपर्स, प्लास्टिकचे रॅपर्स, हे हे सगळं तिथे अक्षरशः असं पडलेलं आहे. मी तुम्हाला कालही सांगितलं की मी एक महिन्याआधी कंप्लेंट केल्यानंतर हे सगळं साफ झालं होतं. पण हे करतं कोण? हे याला तसं नागरिक जबाबदार आहे. आता हा मी तुम्हाला जो फोटो दाखवला कालच्या कचऱ्याचा, हा जो कचरा आहे हा कोणाच्या घरी तर काहीतरी कार्यक्रम झालेला आणि त्यांनी सगळं तिथलं जे मटेरियल आहे ते तिथे डंप करून ठेवलं. याच्यासाठी काय उपाययोजना करता येईल मला समजत नाही. पण मी आज एक सविस्तर असं पत्र या संदर्भात सगळ्यांना पाठवलं आहे, विमानतळ प्राधिकरणालाही पाठवलं आहे. माझे एक मित्र आहेत, तर त्यांनी मला व्हॉट्सअपवर लिहून पाठवलं की मी अशीच याच प्रकारची या आमराईची कंप्लेंट केली होती, पण त्याला नागपूर महानगरपालिकेने सांगितलं की म्हणे की हा तर विमानतळाचा रस्ता आहे, हे विमानतळाच्या अंडरमध्ये येतं. हे बघा, हा आमराईचा हा रोड आहे, इतका स्वच्छ आणि सुंदर रोड, आता तिथे कचरा आहे. आता विमानतळ प्राधिकरणाने, हा विमानतळ प्राधिकरणाचा जर रस्ता आहे, त्यांच्या अखत्यारीत जर येतो तर त्यांनी आपण त्याची काळजी घ्यायला हवी. मी तर म्हणतो की सोनेगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा रस्ता येत असेल ना, तर माझी सोनेगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांनाही विनंती आहे की त्यांनी आपले माणसं इथे रुटीनला पाठवावी, कचऱ्यासाठी नाही. ते आता एका गर्दुटल्या लोकांचं तिथं माहेरघर झालेलं आहे. ते भर दिवसा दुपारी लवर्स पॉईंट झालेला आहे. भर दिवसा तिथे ते गर्दुटले बसले असतात. म्हणजे तिथे हा भोसलेकालीन अतिशय ग्रीन असा पॅच, अतिशय सुंदर असं जंगल, जिथे भगवान हनुमानाचं मंदिर आहे, जिथे भगवान श्रीकृष्णाचं मंदिर आहे, त्या भागामध्ये काय होत आहे हा प्रकार समजेनासा आहे. जरी आज कंप्लेंट केलेली असली तरी माझ्या कालच्या व्हिडिओवर बरेचसे रिॲक्शन्स आले. बऱ्याच लोकांनी फोन केले, बऱ्याच लोकांनी फोन करून सांगितलं की दादा आम्ही आज सकाळी मॉर्निंग वॉकला गेलो आणि पाहतो तर काय इतकी दुर्गंधी.
म्हणजे आम्ही चांगली स्वच्छ आणि सुंदर हवा घेण्यासाठी तिकडे जातो. बरं, दुरून दुरून लोक येतात तिथे, आपल्या कारनी येतात, गाड्यांनी येतात, तिथे गाड्या कार पार्क करतात बाहेर आणि एअरपोर्टच्या त्या पूर्ण संपूर्ण रस्त्याने लोक मॉर्निंग वॉक करत असतात. याच्यात सिनियर सिटीजन पण आले, यंगस्टर्स पण आले, म्हणजे प्रत्येक वयातले लोक तिथे येतात. पण हा कचरा पाहून ना आणि हे सगळी याची दुर्दशा पाहून, अरे डुकरं फिरायला लागले तिथे आता. आता त्या डुकरंही फिरतात, कचराही होतो. एका तर माणसाने, एका मित्राने लिहून पाठवलं की तिथे सकाळी कुत्रे फिरवणाऱ्यांना सुद्धा बंदी आणली पाहिजे, कारण की हे कुत्रे फिरवणारे लोक तिथे कुत्रे हागवतात. शब्द तुम्हाला थोडासा विचित्र वाटत असेल, मी चांगला असा इंग्लिशमध्ये शब्द वापरायला पाहिजे होता, पॉटी वॉटी करतात, पण हे कुत्रे हागवतात तिथे, त्याच्यामुळे पण दुर्गंधी होते, त्याच्यामुळे पण सगळा त्रास बाकीच्या वॉकर्स लोकांना होतो. याला कुठंतरी आळा घातला पाहिजे, याच्यावर कुठंतरी बंदी आणली पाहिजे. माझी नागपूर महानगरपालिका, विमानतळ प्रशासन या सर्वांना विनंती आहे की एक काहीतरी निर्णय घ्या, बंदच करून टाका ना तो रस्ता, म्हणजे संपूर्ण ट्रॅफिकसाठी बंद नका करू. तो रस्ता तसाही मला वाटतं सकाळी 8-8:30पर्यंत बंद असतो, फक्त वॉकरसाठी अलाउड आहे आणि टू व्हीलर्स जातात, फोर व्हीलरसाठी तिथे अलाउड नाही आहे. पण त्याच्यानंतर तिथे कुठेतरी सिक्युरिटी गार्ड ठेवा. सिक्युरिटी गार्ड ठेवल्याने काही दिवसात तर बंधन येईल. एक ड्राईव्ह तर घ्या. नागपूर महानगरपालिका गेल्या 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता उत्सव घेत आहे, तर हे स्वच्छता उत्सव एक दिवस तिथे पण घ्या. आता कंप्लेंट केली आहे तर त्या कंप्लेंटवर ॲक्शन तर होईलच, पण एक दिवस स्वच्छता उत्सव तिथे पण घ्या. विमानतळ प्रशासनासोबत घ्या, वॉकर्स क्लबचे जे लोक आहेत त्यांना पण बोलवा, सगळे आम्ही सोबत येऊ, आपण ते सगळी आमराई साफ करू, स्वच्छ करू. पण त्याच्यानंतर तुम्हाला तिथे सिक्युरिटी गार्ड लावणं अत्यंत आवश्यक आहे. जो सिक्युरिटी गार्ड हे सुद्धा चेक करेल की तिथे लोक कचरा आणून डंप करणार नाही आणि अशा प्रकारे तिथे कचरा होणार नाही. तुम्हाला खरी गोष्ट सांगतो, माझा आणि आमराईचा संबंध फार जुना आहे. मी सोमलाल खामला शाळेत शिकत असताना, 8वी 9वीमध्ये असताना आम्ही या आमराईमध्ये त्या काळी जात असत होतो. सगळे मित्र आम्ही, आमचे सोमलाल शाळेचे मित्र तिथे जात असो. पण ते कारण फार विचित्र होतं. आम्ही एखादा होमवर्क वगैरे नाही केला, शाळेमध्ये होमवर्क नाही केलं तर पिरियड बंक करायचा. मग पिरियड बंक केला तर जायचं कुठं? तो या आमराईत जायचं. आणि त्या आमराईमध्ये श्रीकृष्ण मंदिराच्या बाजूला आंब्याचं झाड आहे, तिथे जाऊन बसायचं. बढिया खंडहर होता, कोणी यायचं नाही तिथे.
ह्याच आमराईमध्ये नंतर मी 12वीनंतर मॉर्निंग वॉक सुरू केला. मग हा आता आमचा मॉर्निंग वॉकचा रूट आहे. आतापर्यंत आमचे मॉर्निंग वॉकचे हा रूट झालेला आहे. म्हणजे तसं पाहिलं तर आमराईचा संबंध माझा फार जुना आहे. त्याच्यामुळे आमराई, श्रीकृष्णाचं मंदिर, हनुमान मंदिर नंतर आमच्या नंतरच आलं, पण ते आता फार सुंदर हनुमानाचं मंदिर पण झालेलं आहे. असा सुंदर स्वच्छ परिसर, सुंदर आणि स्वच्छ आणि ग्रीनच राहायला पाहिजे, अशी माझी सर्वांना विनंती. धन्यवाद.